ह्या निमित्ताने आम्ही आमच्या कॅरेक्टरच्या पुढे जाऊन सुद्धा जरासं थोडंसं नटत मुरडत असतो. नो नो, लावण्या तर लग्नाची तयारी करू शकत नाही. इनफॅक्ट ती लग्न कसं मोडता येईल ह्याची तयारी करते. माय डिअर raghav, तू काहीही कर, पण मी माझ्या रमाला माझ्या घरी घेऊन जाणार. मार्क माय वर्ड्स, मी लावण्या आहे. Okay, watch it.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली rama raghav या मालिकेच्या सेटवर आणि इथे लगीनघाई सुरू आहे आणि माझ्यासोबत आहे नवरीची आई, अर्थात रमाची आई शीतल ताई. ताई, कशी आहे?
मी एकदम मजेत. आणि ऑफकोर्स रमाचं लग्न होतंय असं म्हटलं तरीही मी मजेतच आहे, कारण ते लग्न मोडण्यासाठी माझे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. <laughs>
अगदीच, पण जसं की म्हटलं लगीनघाई सुरू आहे, सेटवरती लग्नाचं वातावरण आहे. मग जेव्हा सेटवरती असे फंक्शन्स किंवा लग्नाचे वातावरण असतात तेव्हा किती मजा मस्ती करता तुम्ही, किंवा हाय टाईट स्केड्यूल असतो, मग या दरम्यान कसं सगळं मॅनेज करता?
ॲज you sed की खरंच खूप काम असतं ह्या वेळामध्ये, पण एक ह्या निमित्ताने आम्ही आमच्या कॅरेक्टरच्या पुढे जाऊन सुद्धा जरासं थोडंसं नटत मुरडत असतो. त्याच्यामुळे सगळे खूप वेगवेगळ्या काय म्हणूया हेअरस्टाईल्समध्ये, मेकअपच्या वेगवेगळ्या ह्याच्यात दिसत असतात, साड्या नऊवारी वगैरे आलेली असते, त्यामुळे मजा येते. त्या निमित्ताने एकमेकांच्या घरच्या आठवणी किंवा लग्नातल्या काही आठवणी किंवा कसं नवरी म्हणून एखादी पर्टिक्युलर कुठली तरी अभिनेत्री तिच्या वेळची एखादी गोष्ट गंमत सांगते. सो माहोल खूप छान असतो. जरी काम खूप असलं तरी एक काय म्हणे आनंदाचं हे असतं. आणि आमचे डिरेक्टरसुद्धा मग आम्हाला अशा रूपात बघताना कॉम्प्लिमेंट करतात, तर त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावरचा आनंद बघून छान वाटतं की चला इतके आपण मेहनत करतोय तर आपण दिसतोय सुद्धा छान, तर तेही आपल्याला कॉम्प्लिमेंट करतात, एक वेगळी एनर्जी येते.
अगदीच, पण लेकीचं लग्न आहे, सो लेकीच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आहे?
नो नो, लावण्या तर लग्नाची तयारी करूच शकत नाही. इनफॅक्ट ती लग्न कसं मोडता येईल ह्याची तयारी करते आणि जोरदार तयारी करते. ॲज जे rama raghav बघताय त्यांना माहिती आहे की लावण्याला मुळातच रमाने raghavशी लग्न केलेलं नकोच आहे आणि तरीही तिने पळून जाऊन लग्न केलंय. पण आता प्रॉपर्टीसाठी लावण्या हर तऱ्हेने प्रयत्न करते की हे लग्न मोडेल आणि कुठून तरी तिची मुलगी परत येईल आणि ती प्रॉपर्टी तिला मिळेल. मला असं वाटतं अतिमहत्वाकांक्षा, काय म्हणूया आपण, आसुरी एखादं गोष्ट मिळवण्याची जिद्द असते, तेव्हा मग एक सारासार विचार न करता एखादी व्यक्ती जसं वागत असते तसंही लावण्या वागते. त्याच्यामुळे तिला जरी दिसत असलं की आपली मुलगी इथे सुखी आहे, आनंदी आहे, तरी तिचे स्वतःचं तिला जी प्रॉपर्टी हवी आहे त्यासाठी तिला जी मुलगी परत हवी आहे त्या ईर्ष्येने किंवा त्या एका महत्वाकांक्षेने झपाटलेली ती असल्यामुळे तिला हे न दिसून ती सगळ्या तिच्या काय म्हणू आपण एक जे वाईट किंवा आपण राक्षसी म्हणू असं त्या सगळ्या ह्याचा वापर करून ती त्या दोघांच्या आयुष्यात नवीन नवीन अडथळे निर्माण करत असते. आणि पण ते करताना म्हणूनच मला लावण्य करताना मजा येते. हां, <laughs> कारण मी जर असं काही केलं नाही तर rama raghavच्या आयुष्यात काही रोमॅन्टिक पॉईंट्स येणार नाही, ते अजून जवळ येणार नाही आणि कथेला सुद्धा ट्विस्ट येणार नाही. सो
अगदीच. पण rama raghavचं लग्न होणार हे मालिकेसाठी विधिलिखित आहे. मग तुम्ही तुमच्या जावयाला म्हणजेच raghavला आज काय सांगू इच्छिता?
माय डिअर raghav, तू काहीही कर, पण मी माझ्या रमाला माझ्या घरी घेऊन जाणार. Mark my words. मी लावण्य आहे. Okay, watch it.
अगदीच आहे. पण आम्ही असं ऐकलं की जसं की आता हळद सुरू आहे लग्नाची आणि जेव्हा संगीत सुरू होतं तेव्हा तुम्ही 2-2 वाजेपर्यंत जागून वगैरे केलं. सो इतक्या सगळ्या टाईट स्केड्यूलमध्ये कसं मॅनेज करता? आणि तेव्हा असं असतं की जेव्हा टाईट स्केड्यूल असतो तेव्हा सेटवर एकतरी असा कलाकार असतो जो आपल्याला आपलं एंटरटेनमेंट व्हावं किंवा त्या व्यक्तीमुळे कधीतरी बऱ्याचदा आपल्याला ते सीन्स रिटेक करावे लागतात.
<laughs>
सो असं सेटवर कोण आहे?
रिटेक असं नाही म्हणणार मी, पण एक मध्येच गमतीशीर असे करणारे आमच्याकडे 2-3 कलाकार आहेतच. त्याच्यामध्ये लाला आहे, गिरीश देशमुख आहेत, राजन जोशी आहेत. पण ऑफकोर्स हे दोघेही शूटिंगला थांबवून किंवा त्याच्यामध्ये अडथळा येईल, व्यत्यय येईल असं न करता, जेव्हा मध्ये मध्ये आम्हाला जेव्हा कधी वेळ मिळतो त्याच्यामध्ये आम्हाला हास्याचे क्षण देणारे किंवा आनंद पसरवणारे असेल. आणि मला असं वाटतं की आमची सगळीच rama raghavची टीम ही इतकी फॅन्टॅस्टिक आहे की आम्ही एकमेकांची खरंच कंपनी एन्जॉय करतो. सो जसं तू म्हणालीस की 2-2 वाजेपर्यंत किंवा 4-4 वाजेपर्यंत आम्ही शूटिंग केलं तरी दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा आम्ही तयार होत असतो हळूहळू तेव्हा हे जे अति थकण्याचं जे काही आहे ते सांभाळून प्रत्येक एकमेकांना सांभाळून घेऊन आम्ही ते शूटिंग करतो. तर त्यामुळे असं I think असं मी पर्टिक्युलर नाही सांगणार, पण मी जी दोन नावं सांगितली आणि आम्ही सगळेच आहोत. In fact I think we all have a fantastic sense of humour.
अगदीच. पण वेडिंग सीझन सुरू आहे आणि आता बरीचशी लग्न अटेंड करावी लागणार आहे. सो तू तुझ्या पर्सनल आयुष्यात तुला लग्न अटेंड करायला आवडतात का? आणि जर केली असेल तर त्यापैकी तुझ्या लक्षात राहिलेलं एक लग्न कोणतं की तिथे तू खूप मस्ती केलीस, खूप एन्जॉय केलं, छान टाइम स्पेंड केलास?
Of course लग्नाला जायला आवडतं का असं म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की मला समारंभांना, फॅमिली समारंभांना जायला आवडतं कौटुंबिक, कारण त्या निमित्ताने सगळेच नातलग मंडळी तुम्ही भेटत असता आणि आजकालच्या जगामध्ये आपण आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा आपल्या सहकलाकारांना किंवा आपण ज्यांच्यावर काम करतो अशा लोकांना सगळ्यात जास्त भेटतो आणि आपल्या फॅमिलीला भेटत नाही. तर म्हणून मला लग्नांमध्ये जायला आवडतं. आणि ऑफकोर्स जसं आपण आता म्हणालो की लग्नाच्या निमित्ताने आपण जर जे नटत असतो तर आणि जो एक आनंदी माहोल असतो त्याच्यात एक शुभत्व असतं, ह्या सगळ्यामुळे मला ऑफकोर्स लग्न समारंभाला जायला आवडतंच. मला असं वाटतं मला जे काही लहान असताना जी लग्न अटेंड केली होती ना, ती मला असं वाटतं ती माझ्या जास्त लक्षात आहेत. त्याचं कारण असं की तेव्हा ना हे डायटिंग बिटिंगचं काही डोक्यात नव्हतं ना, <laughs> त्याच्यामुळे आईस्क्रीम खाणे ह्या जो एक मुख्य म्हणजे अट्रॅक्शन होतं.
हां.
लग्नाला का जायचं तर तिथे आईस्क्रीम मिळणार आहे आणि जेवण किंवा किंवा तिथे काहीतरी गार्डन आहे, तिथे काहीतरी खेळ आहेत, तर ह्याचं जास्त अट्रॅक्शन होतं.
हां.
त्याच्यामुळे लहानपणी जी लग्न मला असं वाटतं मला आठवतात, कारण आम्ही आमची चुलत भाऊ बहीण आमची खूप मोठी अशी एक आम्ही मोठी फॅमिली आहे आणि आम्ही भाऊ बहीण एकमेकांशी छान कनेक्टेड आहोत.
फॅमिली.
तर त्या निमित्ताने आम्ही जी मजा मस्ती केली त्याला असं तर शब्दबद्ध करणं एवढं सोपं नाही आहे. कारण मला असं वाटतं की ते अनुभव आम्ही जगल्यामुळे ते आता इतके मेमरीमध्ये आहेत की आत्ता जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा एखादी कुठली तरी तेव्हा अत्यंत काय म्हणे अशी बालिश एखादी गोष्ट असते, पण ती आठवल्यानंतर आज जो आनंद मिळतो किंवा आम्ही इतके हसतो की डोळ्यातून पाणी येत असतं. मला असं वाटतं की तेच मुवमेंट्स आहेत कदाचित की अजून एक 20 वर्षांनी जेव्हा आम्ही आठवू तेव्हा आपल्याला वाटतं की लहानपणीच आठवून तेव्हा आपण कसे हसलो होतो ना. सो मला असं वाटतं ना की ते एक चक्र असतं, जसं दुःखाचं चक्र आहे तसं हे आनंदाचं आणि हे चक्र आहे ना, तर ते खूप मोहक आहे.
हां. Thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मालिका तुम्ही बघता आहातच, पण rama raghav आणि आमच्या संपूर्ण कुटुंबावर, आमच्या टीमवर असंच प्रेम करा, कारण तुमचा फीडबॅक आम्हाला कळतोच आणि आमची मालिका तुम्ही बघतात आणि तुम्हाला आवडते ह्याची जाणीव आम्हाला आहे आणि ती ठेवूनच आम्ही खूप मेहनत करतो आहोत. I hope आमची मालिका अशी आहे जी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार बघू शकता आहात. लावण्याचे सगळे तिच्या खल प्रवृत्त्या तुम्ही बघता आहात आणि तरीही आई म्हणून तुम्ही कुठेतरी तिच्याशी रिलेट करता असं मला वाटतं कधी कधी तुमच्या रिस्पॉन्सेसमुळे मला जेव्हा लोकं भेटतात. जर तुम्हाला असं वाटत असेल तर लावण्य पोचली असं मी म्हणेन. पण एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की आमच्या मालिकेवर आणि इनफॅक्ट आम्हा समस्त कलाकार मंडळींवरच तुम्ही असंच प्रेम करत राहा, मला आशीर्वाद द्या, कारण तो खूप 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 मोलाचा आहे आणि महत्त्वाचा आहे.
अगदीच ताई, एक शेवटचा प्रश्न, जसं की तू म्हणालीस खलनायिका म्हणजे वेगवेगळ्या विविध शेड्स दिसत असतात आणि मी तुझं सोशल मीडिया पाहिलं त्यावरून मला कळलं की तुला एक भाचा सुद्धा आहे.
हो हो.
सो तो जेव्हा तुझा अभिनय बघतो, तुझ्या मालिका बघतो, तेव्हा त्याच्या काय रिॲक्शन्स असतात?
वाव. ओजस माझा भाचा.
हां.
मी आहे ना त्याला भाचा म्हणते, पण खरं तर तो माझा मुलगा आहे. सो लहानपणापासूनच म्हणजे तो अगदीच बेबी होता तेव्हा तर मी त्याला ते पुस्तक वाचून दाखवत होतेच, नाईट टाईम स्टोरीज वगैरे, आणि त्या मी मराठीत वाचत होते मुद्दाम. आणि ऑफकोर्स इंग्लिश काही पुस्तकंसुद्धा वाचली. पण त्या वेळात मी जे काही रंगभूमीवर प्रयोग करत होते त्या प्रत्येक प्रयोगाला मी त्याचं वय 5 आहे का 7 आहे हे ध्यानात न ठेवता त्याच्या आईबाबांना घेऊन यायला सांगत होते. किंवा आम्ही दोघं पिक्चर बघायला जात होतो. आम्ही अनेक हिंदी, इंग्लिश, मराठी खूप चित्रपट आम्ही दोघांनी बघितले. आणि मला असं वाटतं की तो त्याच्या वयाने, त्याच्यामुळे एक कलाकार म्हणून, एक प्रेक्षक म्हणून खूप सुजाण आहे आणि खूप मच्युअर आहे. तो जेव्हा जेव्हा त्याने माझ्या नाटक म्हणा किंवा मालिका किंवा चित्रपट बघितले तेव्हा त्याची प्रतिक्रिया ही कधीच सामान्य प्रेक्षकांसारखी नव्हती आणि नसणार आहे ह्याची मला खात्री आहे. कारण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मी त्याच्याशी बोलले, कारण तो जेव्हा लहान होता तेव्हा मला जे जे काही रोल ऑफर व्हायचे तेच ते मी त्याला त्याची गोष्ट सांगायचे, ती भूमिका काय आहे हे सांगायचे, तो मला काही प्रश्न विचारायचा. बऱ्याचदा असं व्हायचं की त्याच्या प्रश्नांमुळे मला नव्याने त्या भूमिकेला, ओ आपण ह्या अँगलने विचार नाही केलेला या भूमिकेचा, तर आपण तो करून बघूया, आणि त्यातून मला काहीतरी त्या भूमिकेचं सापडायचं. त्याच्यामुळे मला म्हणजे नेहमीच असं वाटतं, मगाशी तू मला म्हणालीस की प्रेक्षकांना काय सांगायचं, तर मला असं वाटतं की लहान मुलांना आपण लहान न समजता त्यांना आपल्यासारखाच एक हुशार व्यक्तिमत्व जर समजलो आणि त्यांच्याशी तसंच जर संवाद साधला तर त्यांच्याकडून काहीतरी अमेझिंग आपल्याला सापडतं आणि आपण काहीतरी दर दिवशी अनुभवाने आणि ज्ञानाने समृद्ध होत जातो. तर जशी मी एक कलाकार म्हणून समृद्ध होत गेले, कारण चित्रपट बघितल्यानंतर बघताना त्याचं नंतर आम्ही जे विश्लेषण करायचो त्यावेळी त्याच्या दृष्टिकोनातून मला तो चित्रपट किंवा मालिका किंवा नाटक नव्याने कळायचं. त्याच्यामुळे त्याने सांगितलेलं आणि माझं काम आवडतं की नाही हे सुद्धा त्याने अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्याने ते चांगलं झालं असं सांगितलंय तेव्हा मला ऑफकोर्स खूप आनंद झालाय. पण तेव्हा तो मला की नाही मला त्यातलं हे नाही आवडलं, तेव्हा मी त्याच्यावर दिग्दर्शकाने सांगितल्यावर जितका मी गांभीर्याने विचार करेन तितक्याच गांभीर्याने मी त्या पॉईंटवरही विचार केलेला आहे. सो मी ओजसला ह्या निमित्ताने thank you म्हणते की तो माझ्या आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहेस and I love you baby, God bless.
अगदीच, आणि यावरूनच कळते तुम्हाला दोघांचं फार घट्ट नातं आहे. Thank you so much, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Absolutely.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.